नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपण हे पाहू शकता की कापसावर जो हा जो तपकीर रंगाचा जो असतो हा रोग आहे आणि ह्यासाठी जी ही जी रोग वाढतो ह्याला थ्रिप्स आणि मावा तुडतुडे पाणी फुलकिडे यांचा जो अटॅक होत असतो, ह्यासाठी आपल्याला नियंत्रण केले तर ह्या अशा पद्धतीने आपल्याला कापूस चांगला होतो. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्ये जे चिलेटेड मायक्रोन्यूट्रियंट्स हे घेणं महत्त्वाचं आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला आता पातेफूल जी अवस्था लागली आहे ह्याच्यामध्ये बोंडअळी पण हे कवर करणं महत्त्वाचं आहे. आणि ह्या अवस्थेमध्ये आपण जे फवारणी घेऊ शकतो तर आपल्याला ह्या अवस्थेमध्ये जे लागणारे घटक आहेत ह्याच्यामध्ये आपल्याला डायफेनथुरान घ्यायचं आहे जे 50%मध्ये येतं. आणि आता ह्याच्यासोबत आपल्याला <clears throat> कीटकनाशकामध्ये आपण प्रोफेनोफॉस सायफर हे आपण 20 मिली किंवा 25 मिलीच्या प्रमाणात वापरायचं किंवा सिस्टमॅटिक कीटकनाशक घ्यायचं इमामॅक्टिन बेंजोएट किंवा आपण ह्याच्यामध्ये क्लोरांटा निलिप्रोल प्लस लॅमडा हे पण आपण घेऊ शकतो. आणि बऱ्याचशा प्रमाणात ह्याच्यामध्ये पातेगळ जे होत असते ह्याच्यामध्ये आपण बोरांचं प्रमाण वापरायचं आहे. आणि पातेफूल जे टिकण्यासाठी आपल्याला गळ वगैरे होऊ नये ह्या फळाची फुलाची, ह्याच्यासाठी आपण बायोस्टिम्युलेट हे वापरायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपण जिब्रेलिक ॲसिड हे वापरणं महत्त्वाचं आहे. तरी आपल्याला काही अडचण असल्यास तर आमचा नंबर सेव्ह करा 9570003666.